शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असा पालकचा पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे. रेसिपीला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ते मिस होणार नाही. आता जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
पुलाव बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की ह्यातच घालत आहे थोडंसं तेल. अगदी अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आहे, जास्त तेलाची आपल्याला गरज नाही आत्ता. आणि ह्यातच आपण घालणार आहोत लसूण. लसणाच्या एक 10-12 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि त्यासोबतच त्याचवेळी घालत आहे मिरचीचे तुकडे. आता मिरची जी आहे ती तुम्हाला कितपत तिखट पुलाव हवा आहे त्या प्रमाणात घालायची आहे, पण इथे ही कमी तिखट मिरची आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त घातलेली आहे. आणि तेलावर फक्त मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे आहे, जास्त परतण्याची गरज नाही. लसूण आणि मिरची तेलावर एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे पालक. तर इथे भरपूर असा पालक जो आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे पाहू शकता इतका मी पालक घेतलेला आहे आणि तो घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिरून घातला तरी चालेल, पण गरज नाही, कारण आपण नंतर त्याची प्युरेच करून घेणार आहोत. पूर्ण हातात बसेल इतका मी पालक घेतलेला आहे. साधारण अर्धी गड्डी असेल पालकाची, जी अर्धी गड्डी येते ती अर्धी गड्डी जी आहे ती मी ह्याच्यात घातलेली आहे. आणि ही आपल्याला थोडीशी वाफवून घ्यायची आहे. आत्ता जरी ते जास्त वाटत असले तरी ते कमी होणार आहे परत. इथे पालक जो आहे तो आपण वाफवून घेतलेला आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिटात हा छान असा शिजला जातो, पाहू शकता. आता आपण गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि हा पालक जो आपण वाफवून घेतलेला आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. गॅस मी ते बंद करते आणि हा पालक पूर्ण थंड करून घेते. आपण जो पालक वाफवून घेतला होता तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता काय करायचं आहे, हा पालक आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरला ह्याचे प्युरे करून घ्यायचे आहे. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. साधारण 2 चमचे इतकं तेल जे आहे ते मी कढईमध्ये घातलेलं आहे. आणि तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत खडे मसाले. तर मी इथे काय काय मसाले घेतले आहेत, तर एक चक्रफूल घेतलेला आहे, एक 8-10 काळी मिरी घेतलेली आहेत, 3 हिरव्या वेलची घेतलेली आहेत, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची आणि एक 3 ते 4 पानं तेजपत्त्याची घेतलेली आहेत, म्हणजे तमालपत्राची घेतलेली आहेत. आता हा सगळा खडा मसाला आपण ह्या तेलामध्ये घालायचा आहे आणि तेलावर एक 5 ते 10 सेकंद फक्त हा मसाला जो आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर कांदा जो आहे तो मी असा उभा चिरून घेतलेला आहे. साधारण एक मोठा कांदा मी अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आपला कांदा जो आहे तो छान असा गुलाबी रंगावर परतलेला आहे. तुम्ही पाहू शकता रंग छान आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाव चमचा इतकी हळद. मिक्स करून घेऊयात. गॅस जो आहे तो मी बारीक केलेला आहे आणि हे मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी बीन्स जे आहेत ते असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत, ते साधारण अर्धी वाटी घालत आहे. गाजराचे तुकडे अर्धी वाटी आणि इथे वाटाणा घालत आहे तो सुद्धा अर्धी वाटी. तर इथे मी ताजा वाटाणा वापरत आहे. तुमच्याकडे ताजा नसेल तर फ्रोझन वाटाणा वापरला तरीही चालेल. आणि भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये सिमला मिरची घालू शकता, परत आणखीन फ्लॉवर घालू शकता. अशा वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्या भाज्या घातल्यावर आपण थोड्याशा परतून घेणार आहोत, पण त्यासाठी आपण घालणार आहोत थोडंसं मीठ. मीठ अगदी थोडंसं घालणार आहोत भाज्यांपुरतं, जितकं भाज्यांना गरजेचं आहे तितकंच घालणार आहोत. आणि आता हे मिक्स करून झाल्यावर ह्याच्यावर झाकण ठेवून फक्त 1 मिनिटाची आपण वाफ काढायची आहे. ते 1 मिनिटाची आपण वाफ काढून घेऊया. साधारण 1 मिनिटभर झालेला आहे. आता आपण भाजी चेक करूया. तर आपण तेलावर थोडीशी भाजी ही वाफवून घेतलेली आहे. ह्याने काय होतं, आपलं मीठ वगैरे जे आहे ते छान असं भाजीला लागतं आणि चव छान लागते आपल्या भाताला. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे तांदूळ. तर इथे मी बासमती तांदूळ जो आहे तो मी भिजत ठेवला होता, अर्धा तास झाला. आता छान असा हा तांदूळ भिजलेला आहे. आता हा भिजवलेला तांदूळ जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालत आहे. आता हा तांदूळ किती घेतलाय, तर मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि हा सर्व तांदूळ आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर सर्व तांदूळ आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला घालायची आहे पालकची प्युरे जी आपण करून घेतली होती ती सर्व आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
तर इथे पाहू शकता पाणी टाकल्यावर त्याला छानशी उकळी आलेली आहे, इथे दिसत आहे उकळी. आता काय करायचं आहे, आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनिटं ना हे वाफ काढणार आहोत, म्हणजे आपला भात जो आहे तो छान शिजेल. साधारण एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण छान अशी वाफ काढलेली आहे आणि इथे दिसत आहे आपलं पाणीसुद्धा पूर्ण आटलेलं आहे. आता आपण झाकण काढून चेक करूयात. हे पहा, सर्व पाणी जे आहे ते भातामधलं आटलेलं आहे आणि आपला तांदूळ जो आहे तो छान असा फुललेला आहे. आपण एकदा मिक्स करून बघूयात. हे बघा, आणि तांदूळ शिजलाय का पाहूयात. हे बघा, व्यवस्थित आपला पूर्ण तांदूळ जो आहे तो शिजला गेलेला आहे. आपण जे पाणी घातलेलं होतं ते परफेक्ट असं पाणी झालेलं आहे. फक्त पाणी घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तांदूळ जर नवीन असेल तर पाणी थोडं कमी लागतं आणि तांदूळ जर जुना असेल तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्त लागतं. ही गोष्ट फक्त भातामध्ये पाणी घालताना लक्षात ठेवायची आहे. तर इथे हा आपला मस्त असा पालक पुलाव जो आहे तो बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान रंग आलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये काजू तळून घालू शकता, तेही छान लागतात, किंवा आपण जे तेल वापरलं त्याच्याऐवजी तूपसुद्धा ह्याच्यावर घालू शकता. आता आपला पुलाव तयार आहे. गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे हा आपला मस्त असा पालक पुलाव किंवा पालकाचा भात जो आहे तो बनवून तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता रंग वगैरे सुरेख आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे तो तितकाच पौष्टिक आहे. पालक आहे, भरपूर भाज्या आहेत, त्यामुळे तो भरपूर पौष्टिक असा झालेला आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये हा रात्रीच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी बनवू शकता. खूप छान होतो, चवीला छान लागतो आणि घरातलेही सर्वच आवडीने खातील असा हा पुलाव बनवून तयार होतो. मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.